नमस्कार, मी Premanand Gajvi आपल्याशी एका वेगळ्या विषयावरती थोडा संवाद साधायचा आहे. बोधी नाट्य परिषद हे नाव गेली वीस वर्ष Maharashtra मध्ये आणि भारतामध्येही, Maharashtra म्हटलं की भारत आपोआपच समोर उभा राहतो, तरी बोधी नाट्य परिषद गेली वीस वर्ष कार्यरत आहे. प्रामुख्यानं मराठी रंगभूमी आणि मराठी साहित्य या संदर्भात ही परिषद काम करते. एकांकिका, नाटकं, नाटकांच्या कार्यशाळाबरोबरच कवितेच्या, कथेच्या आणि विविध विषय म्हणजे कधी कधी स्थापत्यकला, शिल्पकला, चित्रकला, नृत्यकला, संगीतकला आणि वाङ्मय कला, म्हणजे एकूणच सगळ्या वाङ्मयाच्या संदर्भामध्ये ही संस्था काम करत असते. आणि आत्ता पुढच्या आठवड्यामध्ये चौथी बोधी कला संगीती शिवाजी मंदिर दादर येथे वीस एकवीस बावीस दोन हजार चोवीस संध्याकाळी साडेसात वाजता आपल्यासमोर सादर केली जाणार आहे. या संगीतिके संगीतिकेचं उद्घाटन <clears throat> Raosaheb कसबे करणार आहेत आणि Maharashtra राज्य साहित्य संस्कृती मंडळाचे अध्यक्ष सदानंद मोरे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असणार आहेत. आणि या संगीतीच्या निमित्तानं आत्ताचं एकूण भारतामधलं, Maharashtra मधलं जे एकूण राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक आणि विविध अंगाने जे वातावरण जे आहे, आता त्याला गढूळ म्हणायचं की मचूळ म्हणायचं की खूप छान आहे असं म्हणायचं, ते ते वक्ते त्यांचा त्यांचा अनुभव तुमच्यासमोर व्यक्त करतील. आणि खरं म्हणजे Maharashtra समजून घ्यायचं असेल, मराठी साहित्य समजून घ्यायचं असेल तर आपल्याला विविध अंगानं या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. मग बोधी साहित्य हा एक वेगळा प्रकार, बोधी म्हणजे खरं म्हणजे वेगळा प्रकार असं नाहीच आहे काही. कलेसाठी कला की जीवनासाठी कला असं एक सूत्र गेली अनेक वर्ष आपल्या आयुष्यामध्ये आपण शाळामध्ये शिकत असताना तेव्हाही आपल्या कानावरती पडलेलं आहे. पण काही दिवसांनी जेव्हा मी साहित्याच्या क्षेत्रामध्ये आलो तर कलेसाठी कला की जीवनासाठी कला या मुद्द्यांशी मी झुंजत होतो की बाबा यातलं नेमकं काय खरं आहे, किती खरं आहे आणि हे दोनच मुद्दे कसे असतील, अजूनही काही वेगळं असू शकतं का. आणि असं लक्षात आलं की अरे हां, तिसरा मुद्दासुद्धा आहे, असू शकतो, आणि तो ज्ञानासाठी कला. कलेनं ज्ञान दिलं पाहिजे, कलेचं काम हे ज्ञान ज्ञान देणं असं आहे. नुसतं मनोरंजन करणं किंवा <clears throat> नुसतं जीवनाविषयीचं भाष्य करणं एवढंच नाही, तर जी जी कलेची क्षेत्र आहे त्या कलेमधून जीवनार्थ उलगडून दाखवला पाहिजे आणि माणसाचं जीवन जगणं सुसह्य आणि समृद्ध आणि सुंदर कसं होईल, कारण हे सगळं विश्व कुरूपतेनं भरलेलं आहे आणि कुरूपता नष्ट करायची असेल तर वाङ्मय किंवा कला यांच्यासारखा दुसरा सुंदर मार्ग आज तरी उपलब्ध नाही जो माणसाचं जीवन सुखकर करू शकतो. तर बोधी म्हटल्यानंतर ज्ञान आणि ज्ञानाच्या संदर्भामधले जे जे काही घटक आहेत, तर वेदना वेदना झाल्याशिवाय आपल्याला साहित्य लिहिता येत नाही. वेदना झाली तर नुसती वेदना होऊन उपयोग नाही, तर त्याची जाणीवही व्हायला लागते. आणि जाणीव जरी झाली आणि समजा काही दुःखाचा प्रसंग असेल किंवा एखादी गोष्ट टाळायची असेल तर आपल्याला एक नकाराची भूमिका पण त्याच्यामध्ये येते आणि नकाराच्या बरोबर मग आपसुकच विद्रोह येतो. आणि विद्रोह म्हणजे काहीतरी अद्भुत असं घडवणं किंवा जे आहे होत्याचं नव्हतं करून टाकणं, पण एवढ्याने आपलं भागत नाही मानवी जीवनाचं. तर त्या उद्ध्वस्त झालेल्या जीवनाला जगण्याला एक सुंदर आकारही द्यावा लागतो आणि त्यासाठी करुणेची फार मोठी आवश्यकता असते. म्हणजे बोधी साहित्यामध्ये वेदना, जाणीव, नकार, विद्रोह आणि करुणा हे पाच घटक आहेत. पण साहित्याचं एवढ्याने काही भागत नाही. एकूण मराठी साहित्याचा विचार जर आपण केला तर व्यक्ती व्यक्तींमधीलच संघर्षाबद्दल आपल्याकडे फार बोललं जातं किंवा सगळी सगळ्या कथा, कादंबऱ्या किंवा व्यक्ती व्यक्तींच्या जीवनाच्याबद्दल त्याचा तपशील. आता उदाहरणार्थ आपल्याला जसं करायचं झालं तर रामायणाबद्दल आपण जर विचार जर केला तर राम आहे, सीता आहे, लक्ष्मण आहे, हनुमान आहे, यांच्या जीवनाविषयी आपण जर बघितलं किंवा वर्षानुवर्षे आपण जे अनुभवत असतो तर व्यक्ती व्यक्तींचे संघर्ष आहेत. त्याच्यामध्ये सामाजिक संघर्ष आपल्याला फारसा चितारलेला दिसत नाही. मग यातून आणखी एक मुद्दा असा लक्षात आला की साहित्यामधले कुठले कुठले घटक असायला पाहिजेत, असले पाहिजेत रादर, तर व्यक्तिविरुद्ध व्यक्ती, व्यक्तिविरुद्ध समाज, समाजविरुद्ध समाज, समाजविरुद्ध राष्ट्र, राष्ट्रविरुद्ध राष्ट्र आणि राष्ट्रविरुद्ध जग, एवढं अफाट विश्व आपल्या आजूबाजूला आहे. पण मराठी साहित्यामध्ये व्यक्तिविरुद्ध व्यक्ती याच्या पलीकडे आपलं साहित्य जात नाही. गेलं तर थोडंसं व्यक्तिविरुद्ध समाज इथपर्यंत थोडंसं जातं. आणि म्हणून मग आपल्याला आपल्या लेखनाचा आवाका म्हणजे अनुभवाचा आवाकाही वाढवणं फार महत्त्वाचं असतं, पण ते आपल्याला फार असं क्वचित आपल्याला बघायला मिळतं. आणि म्हणून मग या विश्वाकडे जात असताना आपल्याला काय आणखी गोष्टी समजून घ्याव्या लागतील तर कला म्हणजे कलेच्या विषयी बोलत असताना आपण साधारणपणे कला कुणासाठी असते, कशासाठी असते वगैरे असतं, पण कलेचं स्वयंभूतत्व जे आहे ते सगळे लेखक कलावंत पाळतातच असं नाही. माझं साधं म्हणणं आहे की कला ही कोणाची बटीक नसते आणि बटीक असते ती कला नसते. म्हणजे कलेचं स्वायत्तत्व हे स्वयंभू असल्यामुळे आपण जी ल लेखक मंडळी जे करतो, समाजामधून काही गोष्टींचे आपण संदर्भ घेतो आणि लिहितो, पण बरेचदा मग कथा व्यक्तिवादी राहिल्यामुळे ती समाजवादी का होत नाही, समाजाच्या अंगाने सगळा विचार का करत नाही, समाजाचा विचार करता करता ती राष्ट्राचा विचार का करत नाही, आपल्याच राष्ट्राचा विचार करता करता जगातल्या इतर राष्ट्रांच्या बरोबर का संबंध साधत नाही, आणि इतर राष्ट्रांच्या बरोबर असलेले संबंध मग जागतिक स्तरावर आपलं साहित्य काय परिणाम करतं की करतच नाही. त्यामुळे मराठी साहित्य हे एका अर्थाने खुरटलेलं, खुजं आणि Maharashtra च्या बाहेर गेलेलं आपल्याला जाणवत नाही. याचं कारण असं की <clears throat> जो अनुभव व्यक्त केला जातो तो व्यामिश्र नसतो, संकुचित असतो, एका विशिष्ट बंदिस्त विचाराने तो काम करत असतो आणि त्यामुळे आत्ता म्हणजे जगाच्या बाजारपेठेत जसं आपल्याकडे शेक्सपियरची नाटकं आपण जर बघितली तर सगळीच्या सगळी अडतीस नाटकं मा मराठी रंगभूमीवरती आलेली आहेत. पण मराठीमधला असा एकही नाटककार नाही की ज्याचं सगळं त्या सगळं साहित्य दुसऱ्या कुठल्या तरी इंग्रजी म्हणा, फ्रेंच म्हणा, जर्मनमध्ये म्हणा किंवा रशियन भाषेमध्ये गेलेलं आहे. म्हणजे एखाद्या लेखकाचं एखादं नाटक म्हणजे तेंडुलकरांची एक दोन चार नाटकं, आडेकरांची एक दोन चार नाटकं, माझी एक दोन तीन नाटकं, मग आपल्या लेख आपल्याकडच्या लेखकांचा काय असा वकूब आहे की जो आंतरराष्ट्रीय स्तरावर किंवा जगव्यापी का होत नाही? तर याचा एक शोध मराठी माणूस म्हणून, मराठी लेखक म्हणून सगळ्या मराठी कलावंतांनी घेणं मला असं वाटतं की बोधी नाट्य परिषदेची ही जी बोधी कला संगीती आहे त्यानिमित्तानं आपण जर घेतला आणि त्यातले काही मुद्दे समजून जर घेतले तर त्याचा काही एक त्यामुळे एक या कला संगीतीमध्ये पहिल्या दिवशी जसं रावसाहेब कसबे आहेत, दुसऱ्या दिवशी प्राध्यापक वंदना महाजन आहेत, महेश केळुसकर आहेत, शेवटच्या दिवशी the problem of rupee या ग्रंथाला शंभर वर्ष पूर्ण झाले म्हणून बाबासाहेब आंबेडकरांच्या या ग्रंथावर की अर्थशास्त्राचा म्हणजे लेखनामध्ये मराठी वाङ्मयामध्ये अर्थशास्त्रीयदृष्ट्या काय परिणाम झालेले आपल्याला दिसतात साहित्यावर, तर याचा एक उलगडा आपल्याला त्या परिसंवादामधून होईल. आणि आत्ताचं एकूण थोडंसं वातावरण बघितलं, हिंदू मुस्लिम वगैरे हा भाग तर आपल्या साहित्यामध्ये मराठी वाङ्मयामध्ये फारसा जोमानं किंवा पॉझिटिव्हली निगेटिव्हच चित्रण आपल्याला खूप दिसतं आयुष्यामध्ये म्हणजे व्यवहारामध्ये, पण साहित्यामध्ये तर त्याचे पॉझिटिव्ह काही परिणाम दिसतात का? तर असं एक नाटक गोहर गंधर्व जे प्राध्यापक सदानंद मोरे यांनी लिहिलेलं आहे, त्याच्यामध्ये गोहर ही मुस्लिम स्त्री आणि बालगंधर्व हे हिंदू किंवा ब्राह्मण असं आपण म्हणूया, कारण आपण जात व्यवस्था किंवा जात शब्द टाळायचा प्रयत्न केला तरी प्रत्येक माणूस त्या व्यक्तीच्या नावाचा उल्लेख झाल्याबरोबर तो त्याची जात शोधायला लागतो मनातल्या मनात. तर हे चित्र आजच्या काळातलं जर असेल आणि एकविसावं शतक वगैरे आपण म्हणतो तर खरोखरच आपण एकविसाव्या शतकामध्ये आत्ता आहोत की अजूनही आपण बाराव्या सोळाव्या तिकडे अशा मागच्या काळामध्ये आपण तिथेच गोल गोल फिरत आहोत. मग एकूण राष्ट्राची आजची स्थिती बघता की मराठी साहित्याला अशा वाङ्मयाची फार मोठी आवश्यकता आहे. आणि हिंदू मुस्लिम सामंजस्य जितकं वेगानं आपल्या मराठी साहित्यात एकूण भारतीय साहित्यामध्ये ज्या दिवशी उभं राहील त्या दिवशी भारताचं चित्र आपल्याला वेगळ्या प्रकारे बघता येईल. एक चांगलं ज्याला सुचिन्ह आपण असं म्हणू वाङ्मयातून निर्माण झालेलं मराठी वाङ्मयामध्ये ते सिद्ध व्हावं असं मला वाटतं. धन्यवाद.